आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहावी परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. दहावी परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झाले असून शुक्रवार दिनांक 2 मे रोजी निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती शालेय परीक्षा मूल्यमापन मंडळाने दिली आहे. 21 मार्च ते 4 एप्रिलपर्यंत दहावीची परीक्षा झाली होती. 1 मे रोजी कामगार दिनानिमित्त सार्वत्रिक सुट्टी असल्याने दिनांक 2 मे रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहेत. या परीक्षेसाठी 8.93 लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. सर्व विषयांच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यमापन पूर्ण झाले असून 2 मे रोजी सकाळी 11:30 वाजता शालेय मूल्यमापन समिती, शिक्षण आणि साक्षरता विभाग मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सदर निकाल जाहीर करण्यात येतील असे कळवण्यात आले आहे. शिवरायांच्या जयघोषात चित्ररथ मिरवणुकीला प्रारंभ. छत्रपती शिवरायांच्या अखंड जयघोषात श्री शिवजयंतीच्या मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. नरगुंदकर भावे चौक येथील मध्यवर्ती सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी शिवरायांचे पूजन व आरती करण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून अवघ्या शहरात छत्रपती शिवरायांचा जयघोष आणि पोवाड्यांची गीते घुमत आहेत. शिवप्रेमी नागरिकांना मिरवणुकीची उत्सुकता लागली आहे. त्यामुळे आता या मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी नागरिकांचे थवे रस्त्यांवरून संचार करताना दिसत आहेत. शिवरायांच्या जीवनातील विविध रोमहर्षक थरारक प्रसंग सजीव देखावे आणि मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक या निमित्ताने पाहावयास मिळणार आहे. बेळगावमध्ये पारंपरिक पद्धतीने वैशाख द्वितीयेला शिवजयंती साजरी होत असते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी चित्ररथ मिरवणूक काढली जाते. यानिमित्त चित्ररथ मिरवणुकीसाठी नरगुंदकर भावे चौकात पूजनाला प्रारंभ करण्यात आला. महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, आमदार अभय पाटील, माजी आमदार अनिल बेनके यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी माजी महापौर मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगाळे, विकास कलगटगी, शिवजयंती चित्ररथ मंडळाचे सुनील जाधव यांनी या कार्यक्रमात भाग घेतला होता. कला फिल्म प्रोडक्शनच्या वतीने ऐतिहासिक चित्रपटाची निर्मिती होणार. कला फिल्म प्रोडक्शनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि बेळवडी मल्लम्मा यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाची निर्मिती करण्यात येणार आहे. या संदर्भात ऐतिहासिक चित्रपट बनवण्यात येणार असून मराठी तसेच कन्नड भाषेमध्ये चित्रपटाचे चित्रीकरण करण्यात येणार आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण बेळगावसह खानापूर, नंदगड तालुक्यामध्ये होणार आहे. तसेच स्थानिक कलाकारांना या चित्रपटामध्ये संधी देण्यात येणार असल्याची माहिती कला फिल्म प्रोडक्शनचे संस्थापक व निर्माते प्रशांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी पत्रकार परिषदेत ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी चित्रपट कलाकार शांता आचार्य, चित्रपट निर्माते स्पर्श पाटील तसेच कला फिल्म प्रोडक्शनचा अन्य कलाकार वर्ग उपस्थित होता. या ऐतिहासिक चित्रपटाबाबत माहिती देताना ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि बेळवडी मल्लम्मा यांच्यामध्ये भाऊ बहिणीचे नाते आहे, त्यावर आधारित हा चित्रपट आहे. तसेच या संदर्भात हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान मोदींनी दिल्या मराठीतून शुभेच्छा. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण महाराष्ट्रवासियांना मराठीतून शुभेच्छा दिल्या. आज दिनांक 1 मे रोजी आजच्या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व आहे. 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली होती. या निमित्ताने आज राज्यभरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया Xवर पोस्ट शेअर करत महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मराठीमधून शुभेच्छा दिल्या आहेत. भारताच्या विकासात कायमच महाराष्ट्राची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. तसेच राज्य प्रगतीचा एक मजबूत आधारस्तंभ आहे, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यामध्ये म्हटलं आहे. शहरात पाणीटंचाईचे संकट.
शहर आणि उपनगरी भागात ऐन उन्हाळ्यात पाणीटंचाई जाणवत आहे. शहराला व्यवस्थितरित्या पाणीपुरवठा होत नसल्याने तीव्र नाराजी उमटली आहे. 5 ते 6 दिवसातून एकदा केवळ 2 तास पाणीपुरवठा करण्यात येत असून पाण्याचा दाब अत्यंत कमी आहे. त्यामुळे शहराच्या पाणीपुरवठ्याची जबाबदारी असलेल्या L&T कंपनीविरोधात दिवसेंदिवस तक्रारी वाढत चालल्या आहेत. शहराला पाणीपुरवठा करण्याची जबाबदारी KUIDFC आणि महानगरपालिकेकडे होती. मात्र 2021पासून पाणीपुरवठ्याची जबाबदारी L&T कंपनीकडे सोपवण्यात आली आहे. सदर कंपनीकडून बेळगावकरांना 24 तास पाणीपुरवठा करण्याचे गाजर दाखवण्यात आले होते. मात्र ही योजना अद्यापही पूर्ण झालेली नाही. तसेच सध्या तर तीव्र टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजी उमटली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.